प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. वाढदिवस असावा असा खास, ज्याने मिळेल समाधान हमखास. संवेदनशील कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून एक झाड आईसाठी हा उपक्रम देशभर राबवला जात असताना सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आंबिवली, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे शेकडो मित्रपरिवार, हितचिंतक, शुभचिंतक, पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वन विभाग अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थेच्या सहभागाने भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आमदार प्रशांत ठाकूर यांनी शेकडो निसर्गप्रेमीच्या सहकार्याने विविध जातीच्या झाडांच्या रोपांची वृक्षारोपण करून जन्मदिनाच्या शुभेच्छा स्वीकार करत आभार मानले.
जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आलेले आहे की एक झाड आईच्या नाव, तर त्या अनुषंगाने हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
परंतु विकास हा सर्वांगीण विकास तेव्हाच होऊ शकतो जेव्हा त्याला एक विशिष्ट अशी दिशा असेल. सस्टेनेबल डेव्हलपमेंट ऑफ सिटी म्हणजे शहराच्या शाश्वत विकासाबद्दल विचार होण्याच्या दृष्टीने आपण मग पनवेल तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचे कार्यक्रम आपण घेत असतो. ऑक्सी पार्क हा ही जे त्यांची संकल्पना आहे खरोखरच आपल्या सगळ्यांच्या समोरची आहे आणि चांगल्या प्रकारे ती रुजू झालेली आहे. त्याच प्रकारे या इथे सुद्धा त्यांनी ह्या ऑक्सी पार्कचं या इथे जे त्यांनी कार्यक्रम हा इथे ठेवलेला आहे, खरोखरच कौतुकास्पद असा कार्यक्रम आहे. माझे ते मोठे बंधू असल्याचा मला एक सार्थ असा अभिमान आहे.
फॉरेस्टची जागा आहे आणि मला वाटते ती सर्वच्या सर्व जागा झा झाडं जगवण्याचा आमचा सर्वांचा हेतू आहे. कोशिश फाउंडेशनच्या वतीनं त्यांनी ही सर्व जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे.
की ज्यांना मी आवाहन केलं होतं की आज वाढदिवसाच्या निमित्तानं पुष्पगुच्छ, बॅनर्स किंवा केक याच्यावरती खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक उपक्रम करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच आपल्याला आवाहन केलेलं होतं की या पावसाळ्यामध्ये आपण प्रत्येकानं आपापल्या आईसाठी आणि ज्यांची आई हयात नाही, या जगात नाही, त्यांनी आईच्या स्मरणार्थ अशा पद्धतीनं झाड लावावं. म्हणजे ज्यांच्या आई त्यांना आशीर्वाद देते रोज, त्या आईसाठी सुद्धा लावावं आणि ज्यांची आई त्यांच्या जवळ नाही त्यांच्यासाठी सुद्धा झाड लावावं. अनेक माझ्या सर्व सहकार्यांनी येऊन या ठिकाणी वृक्षारोपण करून या आव्हानाला प्रतिसाद दिला. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज अन्य वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आहेत. संतोष शर्माजी यांनी शंभर एच पी व्हॅक्सिन देण्यासाठी नीलम विस्मतीजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीने पुढाकार घेतलाय, त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम मग आज कोणी घेतले असतील, कोणी उद्या घेतलेले आहेत, या सगळ्यांचाच मी मनापासून आभार व्यक्त करतो.